शेंगदाणा पौष्टिक लाडू. आज आपण शेंगदाणा पौष्टिक लाडू करणार आहोत. शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू करणार आहोत आपण. तर त्यासाठी हे आपल्याला शेंगदाणे हे स्निग्ध पदार्थ आहे. तसेच शेंगदाण्याचे लाडू खाल्ल्यानंतर लोह वाढते, इतरही घटक वाढतात. खाण्यास आरोग्यदायी असे हे शेंगदाण्याचे लाडू आहेत, खूप आरोग्यदायी आहेत. तर त्याचं आपण साहित्य, शेंगदाणे घेतलेत 0.75 किलो, हे 0.75 किलो शेंगदाणे आणि 300 ग्राम गूळ घेतला आहे. तर आपण आता भाजावयास ठेवणार आहोत शेंगदाणे. आता आपण कढई गॅसवर, कढई गॅस चालू केला आहे आपण, फ्लेम चालू केली आहे आणि त्याच्यावर कढई ठेवली आहे. तर हे शेंगदाणे आपण आता भाजून घेणार आहोत. चांगले भाजायचे शेंगदाणे. चांगले लाल होईपर्यंत आपण भाजून घेऊया. आता बघा हे शेंगदाणे खरपूस भाजलेले आहेत बघा. आता हे खूप खरपूस भाजले. तर बघा किती लाल दिसत आहेत आणि कलर पण बदललेला आहे शेंगदाण्याचा. तर आपण हे आता थंड करायला ठेवू. शेंगदाणे थंड करण्यासाठी ठेवून देऊत आपण. हे आता भाजलेले आहेत, फ्लेम बंद करून टाकते. आता हे शेंगदाणे आपले थंड झालेले आहेत. हे मी ह्याला थोडंसं चोळून घेतलेले, थोडं थोडं, फार चोळलं नाही सगळं, आणि पाखडून हे स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला गूळ हे मिक्स करू. हा गूळ घेतलेला आहे, तो गूळ मिक्स करायचा आणि मिक्सरमधून काढायचा. आता हे सगळं मिक्स करू आपण, हे सगळं मिक्स करू.
आता हे आपला असा भरड झालेला आहे. आता आपण हे याच्यामध्ये काढून घेऊ. हे भरड हा ह्या कुंड्यामध्ये काढून घेऊ. या कुंड्यामध्ये आपण हा काढून घेऊ. आता दुसरा हे जे आहे ना, आता हे घेऊ, दुसरं आपण घ्यायचं मिक्सरमध्ये आणि ते काढायचं. अशा प्रकारे हे मिक्सरमधून काढायचं. थोडं झिरोवर पण घेऊ आपण. बघा आता हे व्हायला लागले. अशा प्रकारे हा भरड झालेला आहे. अशा प्रकारे हे सगळं काढून घ्यायचं. हे आता अशा प्रकारे लाडूचं सगळं आपल्याला मिक्सरमधून काढणं झालं आहे. आता हे एकसारखं करायचं आणि ह्याचे लाडू वळायचे. छान झालं बघा. असं हे थोडंसं मोठं मोठं असं भरड भरड असल्यासारखं घालावं लागतं, काढावं लागतं. निव्वळ बारीक केलं ना मग ते लाडू चांगला लागत नाही. असा मोठा मोठा दाताखाली चांगला वाटतो. आपण ह्याचे लाडू बनवून घेऊ आता. अशा प्रकारे लाडू. अशा प्रकारे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे. असे लाडू करायचे सगळे. हे पहा, हे लाडू अशा प्रकारे आपल्याला हे एवढ्या साईजचे करायचे, म्हणजे साधारण थोडी भूक लागलेली असेल तर एवढा लाडू खाल्ला की छान वाटतं. आता हे आपले पौष्टिक शेंगदाणा लाडू तयार. हे झाले आपले लाडू. काय मस्त कलर आलेला आहे आणि हे खाण्यास पण खूपच छान लागतात. एकदा करून तर पहा, नक्की करून पहा. पौष्टिक आहेत, अत्यंत आरोग्यदायी आहेत. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.